नमस्कार मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करणाऱ्या व शेतीवर कमी खर्च करून उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती व मार्गदर्शन तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हे काका आहेत, यांनी हे जो हरभरा आहे हा नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेला आहे, तर त्याबद्दल आपण माहिती विचारणार आहोत. तर आता हे आपण जे हरभरा आपण नैसर्गिक शेती करता, सेंद्रिय शेती, तर मला सांग काय नियोजन केले आहे हरभऱ्याचं?
याला प्रथम काय केले की याला बीज प्रक्रिया केल्या, ट्रायकोडर्मा आणि आपलं रायझोबियम ते याची बीज प्रक्रिया केलेली आहे.
बरं, आता ही कधीची पेरणी आहे?
हे 10 नोव्हेंबर.
10 नोव्हेंबर. बरं, तर त्याच्यानंतर काय काय केलं?
त्याच्यानंतर याला पेरल्यानंतर थोडं निघते की नाही म्हणून त्याला पाणी दिलं. पाण्याबरोबरच पहिल्यांदाच काय केलं की त्याच्यामध्ये जीवामृतमची काय केली, फवारणी केलेली, म्हणजे ड्रिचिंगद्वारे, ते स्प्रिंकलरद्वारे जीवामृतम याला दिलेलं आहे.
बरं.
जीवामृतम आणि ट्रायकोडर्माची सुद्धा त्याला काय केलेली आहे, सहज हे केलेली आहे.
फवारणी.
म्हणजे फवारणी म्हणतात ड्रिचिंगमधून दिलेलं आहे समजा स्प्रिंकलरद्वारे.
स्प्रिंकलरद्वारे. बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो कशा प्रकारे कमी खर्च, दुसऱ्या जे आपण शेतकरी जे खर्च करतो रासायनिक त्याच्या त्याच्या निम्मेही खर्च यांनी केलेला नाही, तरी पण चांगल्या प्रकारे हरभरा आहे, बघू शकता फुलावर आहे आणि आपण म्हणतो की पीक जास्त दिसत नाही, पण बघू शकता कशा प्रकारे आहे. आणि
पुन्हा याला देतेवेळेस काय केलं की गांडूळ खतसुद्धा टाकलेलं आहे 2 क्विंटल एकरी.
गांडूळ खत टाकलं.
गांडूळ खत टाकलेलं आहे.
हां, तर शेतकरी मित्रांनो यांनी गांडूळ खत पण टाकलेलं आहे. तर आता आणखीन काय फवारणी करायची याला?
आता याच्यानंतर मी दुसरी फवारणी याला काय केली की बायोमिक्स, बायोमिक्स, जीवामृतम आणि ट्रायकोडर्मासुद्धा पुन्हा टाकला.
हां,
आणि एक आम्ही भीम टॉनिक, ते भीम टॉनिक म्हणजे त्याच्यामध्ये मवाचा महू 1 किलो आणि आपलं सोयाबीन यांना काय केलं की 24 तास अगोदर दोघाला भिजवलं अलग अलग आणि दोघाची पेस्ट केली. आणि पेस्टमध्ये पुन्हा त्याच्यामध्ये 1 किलो गूळ, गुळाचं पाणी, 1 किलो झेंडू आणि 250 ग्राम शेवगा याचं काय केलं की मी हे मिश्रण केलं. 20 लिटर पाण्यामध्ये हे मिश्रण केलेलं आहे. आणि ते भीम टॉनिक म्हणतो त्याला, ते आम्ही काय केलं की एका पंपाला 200 मिली काय दिलेलं आहे, म्हणजे जवळजवळ एकरी 1 लिटर कमीत कमी.
बरं, फवारणी आहे की नाही?
ड्रिचिंगद्वारे म्हणजे फवारणीच केली समजा.
बरं बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे. आणि हे आपण किती वर्षापासून करता?
हे तशी शेती मी 15 वर्षापासून करतो, हे केमिकल रहित शेती. तर आता त्याचे परिणाम आले समजा.
बरं बरं. तर नक्की शेतकरी मित्रांनो, म्हणजे कमी खर्च केला तरी उत्पन्न येऊ शकते.
हो, म्हणजे आता आलं याला कोणती इफिशियन्सी दिसणं झाली आपली खताची याची त्याची.
त्याबरोबर. तर
फवारणीसुद्धा याचीच केलेली आहे आपल्या दसपर्णी अर्क.
हां, 10 परणी अर्काची आहे की नाही? बरं, तर बघू शकता अशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं नियोजन आहे.
पुन्हा ट्रायकोडर्मा ते.
इतकं आभाळ वातावरण आलं तरी <clears throat> आपल्या हरभऱ्यासारखीच हे <clears throat> हरभऱ्या पीक दिसत आहे. तर नक्की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुकला फॉलो करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही काही नवीन प्रयोग करत असाल तर नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय जवान, जय किसान.